आपण या ठिकाणी पाहू शकता, गोवा राज्यातील पेडणे तालुक्यातील न्हयबाग अनाळे येथे हा भीषण अपघात झालेला आहे. ही या ठिकाणी लॉरी रात्री 11:30च्या दरम्याने, म्हणजेच काल मंगळवारी रात्री 11:30च्या दरम्याने या ठिकाणी स्लिप होऊन पडल्याचे बोलले जात आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. कोलगेट कंपनीचा माल घेऊन जाणारी ही गाडी या ठिकाणी रात्रीच्या वेळी या ठिकाणी स्लिप होऊन पडलेली आहे. दोन्ही ड्रायव्हर आणि क्लीनर या ठिकाणी सुदैवाने वाचलेले आहेत. Konkan news साठी संजय पिळणकर, अनाळे, न्हयबाग, पेडणे, गोवा.